अखिल भारतीय भाविक वारकरी मंडळातर्फे पाच ते बारा डिसेंबर या कालावधीमध्ये ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे.
अखिल भारतीय भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तपरायण सुधाकर इंगळे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आणि हरिभक्तपरायण संजय पवार महाराज यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम होणार आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या प्रकट दिनानिमित्त पाच ते बारा डिसेंबर या कालावधीत ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन विमानतळासमोरील गांगजी पार्क इथं करण्यात आलं आहे. होटगी रोड, जुळे सोलापूर, कुमठे परिसरातील सर्व भजनी मंडळं आणि भाविक यांच्या वतीनं तसंच अखिल भाविक वारकरी मंडळ शहर जिल्हा यांच्या सहकार्यानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सप्ताहात हरिभक्तपरायण मन्मथ महाराज बहिरमल, हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज सुतार, हरिभक्तपरायण निळोबा महाराज शिरसट, हरिभक्तपरायण माऊली बचुटे महाराज, हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज चव्हाण, हरिभक्तपरायण गोपाळ लोंढे यांची सायंकाळी पाच ते सहा या वेळेत प्रवचनं होणार आहेत. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्तपरायण सुधाकर इंगळे महाराज, हरिभक्तपरायण कृष्णा चौरे महाराज पंढरपूर, हरिभक्तपरायण प्रकाश साठे महाराज बीड, हरिभक्तपरायण उमेश दशरथे महाराज देवाची आळंदी, हरिभक्तपरायण अनिल पाटील महाराज बाभळगावकर, हरिभक्तपरायण रामराव ढोक महाराज नागपूर, हरिभक्तपरायण गुरुवर्य प्रभाकरदादा बोधले महाराज पंढरपूर यांची हरिकीर्तनं होणार आहेत. हरिभक्तपरायण नामदेव पवार महाराज श्रीगोंदा हे ज्ञानेश्वर महाराज व्यासपीठाचे प्रमुख म्हणून उपस्थित राहणार आहेत. बारा डिसेंबर रोजी सकाळी सात वाजता दिंडीची नगरप्रदक्षिणा होऊन सकाळी दहा ते दुपारी बारा या वेळेत हरिभक्तपरायण गुरुवर्य बापूसाहेब देहुकर महाराज पंढरपूर यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. त्यानंतर सर्वांसाठी महाप्रसाद होऊन सप्ताहाची सांगता होणार आहे. सात डिसेंबर रोजी रेस्पायर क्लिनिक रामलाल चौक यांच्या वतीनं महाआरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर तसंच शंकरशेठ साबळे नेत्र रुग्णालयाच्या वतीनं मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर सकाळी आठ ते दुपारी दोन या वेळेत होणार आहे. या पत्रकार परिषदेला पांडुरंग माने, दीपक हरवाळकर, काशीनाथ सुरवसे, प्रकाश माने, मनोज कासार, आप्पा माने, मधुकर जाधव, बसवराज पनशेट्टी आदी उपस्थित होते.
महाराष्ट्रभर माऊलींचा सोहळा होतोय, त्याच धर्तीवर आपण सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं सोलापूरमध्ये माऊलींची सेवा व्हावी हा एकमेव उद्देश ठेवून हरिभक्त पारायण आमचे सर्वांचे मार्गदर्शक सुधाकर इंगळे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली व हरिभक्त पारायण संजय पवार महाराज यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवार दिनांक पाच बारा दोन हजार पंचवीस ते शुक्रवार दिनांक बारा बारा दोन हजार पंचवीस या वेळ या कालावधीमध्ये गांगजी पार्क, होटगी रोड, सोलापूर या ठिकाणी भव्य असा अखंड हरिनाम सप्ताह होणार आहे. या सप्ताहामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तन होणार आहेत. दररोज सकाळी चार ते सहा काकड आरती होईल. त्यानंतर सात ते दहा ज्ञानेश्वरी पारायण.